नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून मागासवर्गीयांसाठी 90% अनुदानावर डीजे सिस्टीम पुरवली जाते. तर या डीजे सिस्टीमसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याची संपूर्ण माहिती व ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या आपण महत्त्वपूर्ण योजनांच्या रिलेटेड माहिती घेऊन येत असतो व जे काही अपडेट असतील ते घेऊन येत असतो. तर यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात तुम्ही कशा प्रकारे डीजे सिस्टीमसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्च करायचे झेडपी ठाणे. झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला जो काही पेज आहे तो पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे ठाणे जिल्हा परिषद अशा प्रकारची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येईल. तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. तर या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता डाव्या साईडला ठाणे जिल्हा परिषद. सध्या आपण ठाणे जिल्हा परिषदची वेबसाईट ओपन केलेली आहे. तर बरेचसे जे काही जिल्हा परिषद त्यांच्यामध्ये जे काही ऑनलाईन सुविधा आहे, ऑनलाईन सुविधा चालू झालेली असेल किंवा नसेल तर तुम्ही नक्कीच जिल्हा परिषदला संपर्क करून तुम्ही माहिती मिळवू शकता. तर जे काही ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ही सर्व जिल्हा परिषदमध्ये सारखीच असणार आहे. तर जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची आणि ऑफलाईन प्रक्रिया सारखीच असल्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा व कोणकोणती माहिती लागणार आहे व कोणकोणते कागदपत्र लागणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही पाहणार आहोत. तर सर्वप्रथम इथे आपण उजव्या साईडला आल्यानंतर इथे अर्जदार म्हणून हा ऑप्शन आहे. तर अर्जदार हा ऑप्शन आपण सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारचे दोन ऑप्शन असतील. तर सर्वप्रथम आपल्याला अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही लॉग इन पेज आहे ते लॉग इन पेज तुम्हाला ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकण्यासाठी येईल. परंतु तुम्ही ज्या वेळेस नवीन लाभार्थी नोंदणी केलेली असेल त्याच वेळेस तुमच्याजवळ मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असणार आहे. परंतु तुम्ही लाभार्थी नोंदणी केली नसेल तर तुम्हाला इथे खाली पिवळ्या बॉक्समध्ये नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यावर तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी करू शकता. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचे. तर आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊयात.
तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून झालेला आहे. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करू. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे एक नंबरचा ऑप्शन आहे समाज कल्याण विभाग. तर तुम्हाला जो काही अर्ज करायचा तो समाज कल्याण विभागामध्ये अर्ज करायचा. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पेज स्क्रोल करायचा नाही. तर इतर बाबतीमध्ये इतर जे काही जिल्हा परिषद असतील त्यांच्यामध्ये तुम्हाला जिल्हा समाज कल्याणचा जो काही ऑप्शन असणार आहे तो ऑप्शन खाली असू शकतो. त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर तर यामध्ये तुम्हाला जे काही 2 नंबरचा ऑप्शन आहे इथे 20% जिल्हा परिषद सेस फंडा अंतर्गत मागासवर्गीय लाभार्थ्यांना डिस्को जॅकी साहित्य पुरवणे. तर यासाठी जी काही अंतिम मुदत आहे ती अंतिम मुदत 31/8/2025 असणार आहे. तर हा जो काही 2 नंबरचा ऑप्शन आहे हा 2 नंबरचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. तर आपण या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करू. तर या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम जी काही तुम्ही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर त्या माहितीला तुम्हाला स्किप करायचे आणि पेज स्क्रोल करायचे. तर पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला महत्वाची अशी माहिती भरायची. तर महत्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला इथे 10 नंबरचा ऑप्शन आहे वार्षिक उत्पन्न. तर तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न असणार आहे 10,000, 20,000, 1 लाख वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 11 नंबरचा ऑप्शन आहे व्यवसाय. जो काही तुमचा व्यवसाय असणार आहे तो व्यवसाय तुम्हाला टाकायचे. तुमचा साऊंड सिस्टमचा व्यवसाय असेल किंवा इतर काही व्यवसाय असेल तो व्यवसाय तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 12 नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थी स्थानिक आहे काय, तर लाभार्थी स्थानिक असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथे 13 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी दुबार लाभ दिलेला आहे का. जर एखाद्या लाभार्थ्याने याच्या अगोदर लाभ घेतलेला असेल तर त्याला हायवर क्लिक करायचे, नसेल घेतला तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड करा. जे काही कागदपत्र तुम्ही अपलोड करणार आहे ते कागदपत्र तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असणार आहे ते 2 MB पेक्षा कमी असायचे. ज्यांची साईज आहे ती 2 MB पेक्षा कमी ठेवायची, जास्त असेल तर अपलोड होणार नाहीये किंवा फॉर्म सबमिट होणार नाही. तर त्याच्यानंतर कागदपत्र पाहूया. तर इथे 14 नंबरचा ऑप्शन आहे ग्रामसेवक यांचा रहिवासी दाखला अपलोड करा. तर जो काही तुमचा ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत मधून जो काही ग्रामसेवक आहे यांच्याकडून जो काही रहिवासी दाखला आहे तो रहिवासी दाखला तुम्हाला घ्यायचे. त्याच्यानंतर इथे 15 नंबरचा ऑप्शन आहे संस्था प्रमुखाचे शिफारस पत्र अपलोड करा. जर संस्था प्रमुखाचं शिफारस पत्र नसेल तरी चालेल आणि असेल तरी चालेल. तर नसेल तरी नाही अपलोड केला तरी तुमचं काम होऊन जाणार आहे आणि नसेल तरी काम होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हे दोन्ही डॉक्युमेंट्स अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली इथे टिकचा ऑप्शन आहे, तर या टिकच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. टिकच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रिसेट करा म्हणून ऑप्शन असणार. तर रिसेट करा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केला तर तुमचा जो काही अर्ज आहे जसा जसा कोरा होता तसा तसा कोरा येईल. तर त्यामध्ये तुम्हाला अजून माहिती काही बदल करायचा असेल माहितीमध्ये बदल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे शेवटचा ऑप्शन आहे अर्ज पाठवा. तर अर्ज पाठवा या पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही माहिती आहे, तुम्ही जी काही फॉर्म भरलेला आहे, जी माहिती आहे ती माहिती सेव्ह झाली, जतन झाला असा एक पॉपअप येईल. असं पॉपअप आल्यानंतर त्याच्यावर ओके म्हणून ऑप्शन असणार आहे. तर त्या ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म प्रिंट काढण्यासाठी येईल. तर प्रिंट काढण्यासाठी आल्यानंतर तुम्ही प्रिंटवर क्लिक करून जे काही फॉर्म आहे त्या फॉर्मची प्रिंट घेऊ शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही घेणार असाल तर मोबाईलमध्ये PDF save करू शकता किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरमध्ये तुम्ही PDF save करून ठेवू शकता किंवा इतर कोणाला द्यायचे असेल तर तुम्ही प्रिंटवर क्लिक करून तुम्ही प्रिंट काढून देऊ शकता. तर अशा प्रकारे जे काही मागासवर्गीयांना 90% अनुदानावर डीजे सिस्टीमसाठी जी काही सुविधा पुरवली जाते, जे काही अनुदान दिले जाते, तर यासाठीचा जे काही ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा व यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील किंवा इतर योजनांचे रिलेटेड अपडेट्स असतील तर आपण आपल्या चॅनलवरती घेऊन जातो. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.